अखिल भारतीय किसान सभा शेतमजूर युनियन आणि CITUच्या नेतृत्वाखाली doctor Ashok Dhawale, doctor DL Karad, Maruti Khandare, Nathu Salve यांच्या नेतृत्वाखाली इथे मोर्चा काढण्यात आला. खूप चांगली चर्चा विभागीय आयुक्तांच्या पातळीवर स्थानिक प्रश्नाच्या बद्दल सुद्धा झाली आणि राज्यस्तरीय प्रश्नांच्या बद्दल सुद्धा चर्चा झाली. त्याच्यामध्ये शेतकऱ्याला प्रति एकर 50,000 रुपयाची मदत, पीक नुकसान भरपाई म्हणून संपूर्ण कर्जमाफी, त्याचबरोबर 25,000 रुपये शेतमजुराला नुकसान जी झालेली आहे त्याच्या श्रमाची त्याच्याबद्दलची भरपाई, पीक विमा योजना आणि जे जमिनी खरवडून गेलेल्या आहेत, जमीन वाहून गेलेली आहे, गुरं वाहून गेलेली आहेत त्याच्याबद्दलचा अहवाल, त्या मागण्या आम्ही कळवल्या. राज्य सरकारला तातडीनं त्याबद्दल कळवणं आणि त्याबद्दलचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. स्थानिक पातळीवर मराठवाड्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये विजेच्या तारा कोसळून काही नुकसान झालेलं आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना भेटी या स्वतः आयुक्त साहेबांनी दिल्या पाहिजेत, त्या कुटुंबांना भेटी देऊन त्यांना दिलासा दिला पाहिजे. त्याच पातळीवर सगळ्या ज्या स्थानिक प्रश्नाच्या बाबत पंचनामे करताना जी एक उदासीनता आहे, सरसगट होत नाहीयेत, चुकीचे पंचनामे होत आहेत, KYC करायला लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी कर्ज वसुलीच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. तीव्र संताप आम्ही आतमध्ये व्यक्त केला आहे. हे तातडीनं थांबेल असं आश्वासन आयुक्तांनी दिलंय. त्या पातळीवर सुद्धा आमच्या पातळीवर ते म्हणाले की आम्ही तातडीनं बैठक घेऊ. एकंदरीत स्थानिक पातळीवर सकारात्मकता आहे, मात्र राज्य स्तरावरच्या मागण्या त्यांच्यामार्फत आम्ही कळवतोय. त्या जर झाल्या नाही तर आमचे सगळे नेते बसतील आणि पुढे यापेक्षा सुद्धा मोठं आंदोलन, तीव्र आंदोलन करण्याची भूमिका आम्ही घेऊ. शेतकरी आत्महत्या करतायत आणि प्रशासन मात्र त्याच्यापर्यंत पोहोचायला तयार नाहीत. पंचनामे चुकीचे केले जात आहेत. जे आकडे आहेत, जमिनी बुडाल्यात, मात्र अजूनही 30% 25% पंचनामे होत आहेत. त्यामुळे आक्रमक होण्याची गरज होती. सरकारला शेतकऱ्यांचा आक्रोश, शेतमजुरांचा आक्रोश आणि त्याचबरोबर कामगार कर्मचाऱ्यांचा आक्रोश हे त्यांच्या दारात येऊन सांगण्याची गरज होती. आज आम्ही आयुक्तांच्या दारात आलो. उद्या जर त्यांनी ऐकलं नाही तर दार तोडून आतमध्ये कसं जायचं आणि प्रसंगी मंत्र्यांच्या सुद्धा घरात कसं जायचं हे लाल बावट्याला शिकवण्याची गरज नाही. हा इशारा आज आम्ही शेतकरी कर्मचाऱ्यांच्या वतीनं दिलाय.
मदतबद्दल काही बोललं जात नाही.
बैठक सुरू आहे, त्याच्याबद्दल काही सकारात्मक निर्णय होईल. NDRFचे निकष सुद्धा बदलण्याच्या बद्दल सकारात्मकता दिसते आहे. कर्जमाफी ते करतायत, परंतु कधी याबाबतचं संभ्रम आहे. त्यांना सांगितलं हीच ती योग्य वेळ आहे, याच्यामध्ये आता चालढकल चालणार नाही, असा निक्षून इशारा तिन्ही संघटनांच्या वतीनं देण्यात आलेला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.